होती. आज आम्ही पण खालतून जेव्हा वरती येत होतो तेव्हा आम्ही असेच सोडून दिली होती की आजही आपण पेंडिंगला आहे का आपण हरलोय कुठेतरी. पण जेव्हा आम्ही खालतून धावत येत होतो, आमचा याच गावातला मित्र आहे महेश पाटील खिडकाळीचा, त्यांनी मला वरती येता येता फोन केला का तुझी गाडी लागली आहे. काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळी आमची शर्यत पेंडिंग पेंडिंग पेंडिंग, प्रत्येक आमच्या जेवढे शर्ती हरलो ना आम्ही दादा सगळे पेंडिंगमध्ये, जास्त काय नाही फक्त थोड्याशा फुटाभराच्या अंतर, म्हणून त्याच्या जीवावर आम्ही त्या गाड्या पकडत होतो. आणि आज 8 गुलाल पडले दादा आमचे, पण आज जो 9वा गुलाल झालाय ना त्या 8 हारच्या समोर तो काहीच नाही दादा. ते मार खात गेलो. आमच्या गावाने आम्हाला खूप हिनवला का तुम्हाला जमत नाही, तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्या पकडता, कशाला खेळ करता, नका करू, बारक्या बारक्या गाड्या पकडा.
दादांनी माहिती दिली की 8 गुलाल आमचं पेंडिंगला राहून कुठेतरी एक सुतावर किंवा एक फुटावर गेलं. मग आजचा निकाल कसा घेतलाय, खुल्ला घेतलाय का आज पण काय पेंडिंगला?
नाही नाही, आज
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आज खिडकाळीच्या मैदानामध्ये चांगला असा गुलाल घेतलेला आहे मोठी गावकरांचा शाहीर. आपण विचारूया दादा सांगा, आज मला वाटतं आत्ताच मी मैदानामध्ये आल्यानंतर माहिती भरलं कुठेतरी 2-4 गुलाल आमची पडली, त्याच्यानंतर आजचा हा गुलाल काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आमचे 8 गुलाल पडले, त्यानंतर आम्हाला आजचा 9वा गुलाल मिळाला.
बरोबर. आता मग नियोजन कसं काय होत होतं 8 गुलाला परायचा तर?
नियोजन दादा काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळी आमची शर्यत पेंडिंग पेंडिंग पेंडिंग, प्रत्येक आमच्या जेवढे शर्ती हरलो ना आम्ही दादा सगळे पेंडिंगमध्ये, जास्त काय नाही फक्त थोड्याशा फुटाभराच्या अंतरामध्ये मार खात गेलो. आमच्या गावाने आम्हाला खूप हिनवला का तुम्हाला जमत नाही, तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्या पकडता, कशाला खेळ करता, नका करू, बारक्या बारक्या गाड्या पकडा. पण आम्हाला आमच्या बैलाची धमक माहिती होती का आमचा बैल काय करू शकतो, त्याची कुवत कुठपर्यंत हे आम्हाला माहिती होता, म्हणून त्याच्या जीवावर आम्ही त्या गाड्या पकडत होतो. आणि आज 8 गुलाल पडले दादा आमचे, पण आज जो 9वा गुलाल झालाय ना त्या 8 हारच्या समोर तो काहीच नाही दादा.
बरोबर
अजून 80 वेळा जरी हारलो ना तरी परत त्याच ताटात उभी राहायची ताकद आमच्या बैलाने आम्हाला तेवढी तयारी आम्ही ठेवतो आमच्यामध्ये.
दाखवली आहे. बरोबर बरोबर आहे. आणि जो आता आजचा गुलाल झाला सोबत कोण पळाला काय सांगाल?
सोबत दादा आमचे मित्र आहेत कोपरगावचे, त्यांनीच आम्हाला पायऱ्यासाठी बैल मागितलेला होता. आम्ही बैल बसवून ठेवणार होतो 10 दिवस, तर बैल काढायचा म्हणून आम्ही ठरवलं होता. तर त्यांनी फोन केला का दादा मला एकदा बैल दे तुझा, माझा तुझ्यासोबत बैलासोबत पळायचा आहे. तर त्यांनी गाडी जमवली होती, कामोड्याचा बादल म्हणून आहे, त्यासोबत एक एक बैल सांगून त्यांची गाडी जमली होती.
बरोबर
तर आमचा बैल लपून होता त्या शर्यतीमध्ये. तर आपली सुंदर अशी शर्यत झाली, अतिशय मैत्रीपूर्वक शर्यत झाली आणि त्या शर्यतीमध्ये आपल्या बैलाला आपला गुलाल मिळाला. बस.
बरोबर. आता दादांना विचारतो ड्रायव्हर विषयी माहिती त्यांना कोणाला बसवला?
ड्रायव्हर आपला विशाल गणपत ड्रायव्हर बसलेला गाडीवर
गणपती
पोसरीचा.
आणि खूप चांगली गाडी हाकलली त्यांनी आणि चांगला पुढे पण घेतला आणि हाकलली चांगली, त्याच्यामुळे आज गुलाल मिळाला.
पोचरीचा ड्रायव्हर.
बरोबर. आता दादांनी माहिती दिली की 8 गुलाल आमचं पेंडिंगला राहून कुठेतरी एक सुतावर किंवा एक फुटावर गेलं. मग आजचा निकाल कसा घेतलाय, खुल्ला घेतलाय का आज पण काय पेंडिंगला?
नाही नाही, आज पण पेंडिंगच्या निकालासारखाच होता.
आज पण दादा आमची शर्यत ही पेंडिंगलाच होती. आज आम्ही पण खालतून जेव्हा वरती येत होतो तेव्हा आम्ही असेच सोडून दिली होती की आजही आपण पेंडिंगला आहे का आपण हरलोय कुठेतरी. पण जेव्हा आम्ही खालतून धावत येत होतो, आमचा याच गावातला मित्र आहे महेश पाटील खिडकाळीचा, त्यांनी मला वरती येता येता फोन केला का तुझी गाडी लागली आहे, तू ये लवकर. तर आज बैलाने सिद्ध करून दाखवला का त्याच्यामध्ये जी धमक आहे ती त्यांनी आज आम्हाला धमक त्यांनी आम्हाला दाखवून दिली, सिद्ध करून दाखवली.
बरोबर आहे. म्हणजे
आज बैलाने खुल्ला तोंड लावून अर्ध्या फुटाच्या अर्ध्या छकड्यामध्ये गाडी मारून दिलेली आहे.
बरोबर आहे. आता समोरून गाडी कुठली होती दादा ते पण सांगा आम्हाला.
समोरची ही आपली
समोरची गाडी दादा ते कामोठ्याचा बादल होता आणि त्याला एक बैल लपवून होता
कामोठ्याचा बदल.
बरोबर आहे.
असं.
आता ती गाडी पण छान पळाली, म्हणजे बघा निकाल पेंडिंगला राहिला म्हणजे ती पण छान पळाली.
ती पण खूप छान पळाली. हो, खूप छान पळाली ती दादा.
बरोबर
आम्हाला 1 ते 2 चकडे टाकून पुढेच पळत होती गाडी अर्ध्या मैदानात. आम्ही असे सोडून दिली होती का गाडी आता गेली म्हणून आपली, पण जे बैलाने पुढे आल्यानंतर जे गाडीला गती लागली ती तुफानच गती लागली होती दादा.
बरोबर आहे. मग गणपत दादाविषयी काय बोलाल दोन शब्द?
गणपत दादांचे जेवढे आभार मानून दादा तेवढे खूप कमीच आहेत, कारण त्यांनी आम्हाला आज जो गुलाल मिळवून दिलाय ना तो सगळा समर्पित त्यांनाच जातो,
खूप
बरोबर आहे.
की त्यांच्यामुळे आज आम्ही हा गुलाल मिळवू शकलोय.
बरोबर
कारण ती गाडी दादा आम्हाला 1 ते 2 छकडे टाकून पुढे पळत होती. आम्हाला गाडीची आशाच नव्हती का आम्ही जिंकू म्हणून, पण त्या दादामुळे आज आम्हाला जो गुलाल भेटलाय त्याच्या मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आम्ही करतो.
बरोबर. आता जो नियोजन झालं तुमचा इथे यायचा, बघा जसं ते म्हणतात ना की परफेक्ट नियोजन असल्यानंतर आपल्याला गुलाल मिळतो, तर जो आजचा संघर्षाचा गुलाल होता हा खूप महत्त्वाचा होता. काय बोलाल दोन शब्द तुम्ही?
आपला नियोजन दरवेळेला आपला अनिकेत शेटच करतो, दरवेळी नियोजन तोच करतो आणि दरवेळी नियोजनात एकदम परफेक्ट नियोजनच असतो. फक्त कुठे ना कुठे आमच्याच चुकीमुळे, बैलाच्या चुकीमुळे नाही तर फक्त आमच्या चुकीमुळे कुठे ना कुठेतरी बैलाची हार होते. पण यावेळी एकदम परफेक्ट नियोजन करून सर्व चुक्या आम्ही बघितल्या, काय काय चुक्या होतात, कुठे कुठे काय काय चुक्या होतात ते सर्व बघून आज आम्ही मैदानात एकदम परफेक्ट नियोजन करून आलो आणि त्याचा आम्हाला गुलाल मिळाला.
गुलाल मिळाला. बरोबर. आता 8 गुलाला पडल्यानंतर बघा बरीचशी लोक आपल्या पाठीमागे असतात, ती आपली साथ सोडून देतात.
साथ सोडतात दादा,
काय सांगाल तुम्ही
साथ सोडतात.
साथ सोडतात
याविषयी?
हा पूर्ण गाव आमचा आम्हाला हसत होता आज.
दादा. बैलाचं नियोजन पूर्ण करतो मी, बैलाची पूर्ण निगा राखतो मी. कारण दादा काय होतं माहितीये का, आता याच्या अगोदर ना दादा माझा खूप मोठा ग्रुप होता, मी खूप म्हणजे 40-50 जण माझ्यासोबत असायची. पण त्याच्यानंतर काय झालं दादा, बैला जसा गुलाल तुटत गेला, मोजकी 2 माणसं येतात, 4 माणसं येतात दादा. अक्षरशः एक वेळेला असा वेळ आली ना का माझ्यासोबत मला एकट्याला स्वतःला पण बैल घेऊन यायला लागलेला आहे. का अशी कोणाची पोरांची अपेक्षा नाही का कोणी बाबा माझ्यासोबत यावं काय करावं, पण ज्यांनी साथ दिली त्यांनी अतिशय मनापासून दिली, त्यांचं पण आभार मानतो दादा. अजून
बरोबर. आता तुम्ही काय बोलाल? बघा साथ सोडली त्यांचं पण आभार आणि जे आले ते पण सोबतीला. आता थोडीशी अजून माहिती बैलाची द्या मला, कसा काय तुमच्या दावणीला आलाय तो?
बैल आपण विकत न घेऊन हा डॅनी आबा म्हात्रे मोठा गाव यांचा घरचाच, आपल्या घरच्याच गाईचा, आणि जो बैल पण होता तो पण आपल्या घरच्याच गाईचा वासरू होता आणि त्या लंपीच्या आजारात होता.
ते घरचंच आहे. आता
लंपी पण झालेला 6 महिन्याचा असताना त्या लंपीच्या आजारात मात देऊन आज आपला नंदी एवढा पलतोय.
बरोबर. आता वय किती आहे त्याचं?
आता 3-3.5 वर्ष असेल, आता
म्हणजे आता दाती किती झालंय मग तो?
6 लाख
6 दाती झालाय,
6 दाती झालंय, म्हणजे अजून पळू शकतोय तो.
अजून पळू शकतो.
बरोबर आहे. आता मग आता तुम्ही सांगता की पैऱ्यांच्या पण अडचणी येत होत्या जेव्हा गुलाला परत होती. आता ज्यांनी ज्यांनी पैऱ्यांना दिलं आता त्यांचं कॉल येतील तुमचा गुलाल झाल्यानंतर, मग तुमचं कसं काय नियोजन असेल?
हा आपला तसं काय नसतं, त्यावेळी फोन केला आपण समोरून बैल देऊ, तसा काय प्रॉब्लेम नाही, कारण की मैत्रीपूर्ण शर्ती या झाल्या पाहिजेत, कोणावर राग दोष करून काय मत हे नाही.
आपला तुमच्या माध्यमातून आता आम्हाला भरपूर लोक बघणारच आहेत दादा, त्याच्याबद्दल आम्ही जिंकलो, त्याच्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा दादा.
बरोबर आहे. बरोबर
आणि तुम्ही इथे आले त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आणि
बरोबर. आता जो आजचं तुम्ही नियोजन केलं बघा, तुम्ही सांगितलं की कुठेतरी काल का परवा दिवशी आमचं नियोजन झालं, कसं काय नियोजन ठरवून आता?
ते दादालाच फोन आलेला.
नियोजन दादा त्यांनी फोन केलेला, बैल मी 10 दिवस काढायचा नव्हता म्हणून या उद्देशाने घरात बसून ठेवलेलं होतं की आराम देऊया आपण. पण त्यांनी बोलले का दादा आम्हाला बैल दे, आमची शर्यत जमते, तुझा बैल आम्हाला पाहिजे, आम्हाला एकदा पळायचं आहे. बोललो ठीक आहे चालेल बाबा, चल देतो तुला मी बैल. मग या उद्देशाने एक मैत्री होती आपली त्यांच्यासोबत. आणि याचं श्रेय जातं दादा माझा एक खास मित्र आहे स्वप्नील भोईर बाबू, त्यांनीच मला कॉल केला होता बैलासाठी का मला बैल दे म्हणून.
बरोबर आहे. आता काय बोलाल, संघर्षाच्या कालामध्ये जी राहिलेली उभी लोक आहेत, आता पुढं तुमच्या पुढं पण ती लोक उभी राहावा, त्यांच्यासाठी काय मेसेज असेल?
काय नाही, जसे पहिले पण राहिलेले आणि आता पण राहतात तसेच याच्या पुढे पण जे आपल्याबरोबर घट्ट असणारी पब्लिक आहे ती तशीच राहील आणि ती कुठे जाणार नाही. जे येणारे जाणारे असतात ते येत राहतात, जात राहतात. गुलाल पडत राहिला तर ते जातील, गुलाल येत राहिला तर ते सोबत असतील. तर
बरोबर आहे. आता जसं आता तुमचा हा लंपीच्या आजारातून सावरून गुलाला घेतोय, तर काय बोलाल त्याच्याविषयी, काय पुढं अपेक्षा असतील त्याच्याकडनं?
त्याच्याकडनं काहीच अपेक्षा आम्ही ठेवली नाही. अड्ड्यात आणल्यावर काय हे करायचं नाही, फक्त एवढा गुलाल मिळवून दिला बस आमच्यासाठी खूप आहे.
आम्हाला फक्त गुलालाची अपेक्षा आहे दादा त्याच्याकडनं, फक्त आम्हाला गुलाल मिळवून द्यावा. कारण दादा आमच्या बैल असा आहे ना, जिद्दीवर पळतो ना दादा, तर तो कुठलाही बैल टाका त्या समोरच्या बैलाला एक पुढे पुढचा पाऊल टाकणार म्हणजे टाकणार आमचा बैल, एवढी बैलाची खात्री आम्ही देतो. किती एक नंबरचा बैल असेल ना तुमचा, फक्त आम्हाला पैरा द्या. तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना आव्हान करतो की बाबा आमच्याकडे पैरे होत नाही दादा, सध्या आम्ही मोठ्या पायऱ्यात पळत नाही. तर मोठ्या पायऱ्याला एवढंच सांगतो दादा की छोट्याला कधी कमजोर समजू नका, कोण कधी कोणाची गाडी मारू शकतो हे कधीच कोणी सांगू शकत नाही.
बरोबर आहे. आणि आता खेळ पण तसंच चाललंय बघा, मोठ्या मोठ्या गाड्यांची नावं असतात, त्याच्यानंतर 1 नंबर 2 नंबरच्या गाड्यांना लहान गाडीवाले पण जोर होतात
हा
लहान गाडी
आणि ते गाडी कुठेतरी त्या गाडीचा पराभव सुद्धा करतात मोठ्या गाडीचा. काय बोलाल?
तेच आता क्षेत्र असं झालेलं आहे का नंबरातल्या बैलांना पण जी नंबरातली बैल नाही आहेत ती त्या गाड्या पण त्यांना नियोजन चांगलं झाल्यावर त्या गाड्या पण त्यांना ठोकायची ताकद ठेवतात.
बरोबर
त्याच्यामुळे कोणत्याच बैलाला आताच्या टायमाला कमी समजायचं नाही. कोण पण येऊन कोणाची पण गाडी मारायची ताकद ठेवतो.
मेन हा क्षेत्र असा आहे ना का या क्षेत्रामध्ये कधी कोणी घमंड करू नका. तुमचा बैल पळतोय ना तर ठीक आहे, तुमचाही बैल पळतोय, पण आमचाही कुठेतरी बैल पळतोय ना त्याची पण थोडीशी कुठेतरी चर्चा करा तुम्ही, ते पळतोय नावं ठेवू नका मागून.
बरोबर आहे. आता बरोबर बरोबर. आता पुन्हा एकदा मला गाडीच्या नावाने पळतं ते एकदा सांगा ना.
गाडी पलते आई गावदेवी प्रसन्न सुदीक्षा गोविंद शेठ म्हात्रे, मोठागाव ठाकुर्ली या नावाने गाडी पलते.
बरोबर आहे. चला, आजच्या गुलालसाठी तुम्हाला अभिनंदन, कारण खूप मोठा संघर्ष करून 8 गुलाल पडल्यानंतर 9वा गुलाल मिळवलाय, तर तुमची वाटचाल अशी पुढे चांगली गुलालामध्ये राहावं अशा शुभेच्छा देतो मी.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तुम्ही पण इथे आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच सर्व गरीब गाडा मालकांच्या इथे तुम्ही जात राहा आणि त्यांना देखील तुम्ही इंटरव्ह्यू त्यांचे घेत राहा आणि त्यांना पण असा तुमच्या माध्यमातून पैरे मिळण्यासाठी थोडासा प्रोत्साहन मिळेल.
इंटरव्ह्यू घेत राहा दादा, तुमच्या माध्यमातून आम्हाला पैरे मिळण्यासाठी थोडंसं प्रोत्साहन भेटेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.